म्हसोबा देवाच्या यात्रा, त्याचबरोबर खडियाई देवीच्या यात्रेनिमित्त बाबूशेठ पिसाळ पंधरा पंचावन्न आणि सोनू शेठ गुरव चोराडे यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे एक आदत आणि एक बैल मैदान संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये जवळपास चारशे पन्नास प्लस बैलगाडी स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला, ज्यामध्ये सत्तावन्न गट झाले, आठ सेमी झाले आणि आठ गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. सहभागी सर्व बैलगाडी मालकांचं प्रथमतः हार्दिक आभार आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. मैदानामध्ये तीन गाड्या उत्तीर्णार्थ क्रमांकासाठी मानकरी झाल्या. ती तास क्रमांक आठ वरून पाहिलेली गाडी जानाई देवी प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ क्रमांकाला. दुसरी गाडी आहे तास क्रमांक सात वरून पाहिलेली गाडी साईराज किरण आप्पा कालगाव शाळगाव ही पण गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी आहे.
जाणार देवी प्रसन्न.
आणि त्याचबरोबर पाच का सहा आणि आठ सात झालं, पुढे बोला.
तास क्रमांक आठ. ही तिसरी पुकरा घेतो तुझं नाव. हा, पाच नंबरची.
तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी आहे तुळजा भवानी प्रसन्न सत्यजित मेडिकल. या तीन गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानासाठी उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी आहेत. आणि लक्षात घ्यायचंय, सहा, सात आणि आठ जे बक्षीस असेल ते एकत्र केलं जाईल आणि रक्कम तिन्ही गाडीत एकसारखी वाटली जाईल. घ्या, निकाल घ्या. ते आठ गाड्या कुठल्या ते बघा.
एक नंबर सांगा. आता सहा नंबर पकडा पाहिजे ना.
काय झालंय, लॉट मध्ये सगळं पाणीच झालंय, त्यामुळे कळना झालंय काय झालंय ते. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी किती नंबर तास आहे?
सात नंबर, सहा नंबर.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
आता म्हणजे पुकरा पुकरा.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी
एक वर एक वर.
तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी अक्षरा विठ्ठल मध्ये बापू शेठ गाराळे गाराळेवाडी सुनील जाधव देवापूर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
दोन नंबर, तीन नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न जाम्या ग्रुप आरडगाव तेजा ग्रुप गिरवी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
चार वरची दोन नंबर.
तिसरा क्रमांकाला. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी वजीर ग्रुप जाधववाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि चोराडेकरांचं सुंदर असं मैदान झालं आणि त्या मैदानातील चोराडे केसरी किताबाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी बाळूमामा भवन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी बाळूमामा बबन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजय गाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन. आणि लक्षात घ्या, जे लॉट लिहिलं होतं त्याच्यावर पाणी पडल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, आमचे एवढी चूक लक्षात घ्या.